घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जवळील दौलताबाद येथे वसलेले आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे शेवटचे ज्योतिर्लिंग. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत अशा ग्रंथात या मंदिराचे उल्लेख आढळतात. या ज्योतिर्लिंगाची कथा सुधर्मा आणि सुदेहा या जोडप्यापासून सुरू होते. या जोडप्याला संतान नव्हती, म्हणून सुदेहाने सुधर्माचे लग्न तिच्याच बहिणीशी म्हणजे घुष्माशी लावून दिले. घुष्मा मोठी शिवभक्त, तिने शिवाची आराधना केली. शिवकृपेने तिला पुत्रप्राप्ती झाली. नंतर सुदेहाला तिच्या बहिणीचा द्वेष वाटू लागला. द्वेषापोटी सुदेहाने तिच्या बहिणीच्या मुलाची हत्या केली आणि मृतदेह तलावात टाकला. जेव्हा घुष्माला हे कळले तेव्हा ती दुःखी न होता तिने शिवाची आराधना करण्यास सुरुवात केली. तिच्या उपासनेने भगवान शिव प्रसन्न होऊन प्रकट झाले आणि त्यांनी घुष्माच्या मुलाला जिवंत केले. भगवान शिव सुदेहाच्या कृतीवर रागावले. सुदेहाला शिक्षा आणि घुष्माला वरदान देऊ इच्छित होते, पण घुष्माने सुदेहाला क्षमा करावी अशी विनंती केली आणि भगवान शिवांनी लोककल्याणासाठी येथेच वास्तव्य करावे अशी विनंती देखील केली. घुष्माची विनंती मान्य करून भगवान शिव शिवलिंगाच्या रूपाने येथे स्थापित झाले. हे स्थान घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले.